नमस्कार. एसटी महामंडळाचा मोठा निर्णय, लहान मुलापासून ते वृद्धापर्यंत सर्वांना मोफत एसटी प्रवास मिळणार का? संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की मोफत सवलतीच्या अटी आणि शर्ती पुढीलप्रमाणे: सर्व महिलांना सर्व प्रकारच्या बसेसवर 50% सूट मिळेल. साधी छोटी बस. तर बघा मित्रांनो, महिलांसाठी सवलतीच्या तिकिटाचा रंग वेगळा असेल. प्रवासी भाडे आणि एसटी बस सेवा अपघात प्रतिबंधक निधी आणि जीएसटीच्या अधीन असतील. त्यामुळे जर तुमचे तिकीट 10 रुपये असेल तर तुम्हाला 5 रुपये आणि 2 रुपये टॅक्स वजा मिळेल, म्हणजे तुम्हाला 7 रुपये तिकीट द्यावे लागेल. राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये कुठेही प्रवास करता येतो, पण जर तुम्हाला राज्याबाहेर जायचे असेल तर वेगळे भाडे द्यावे लागेल. त्या उदाहरणार्थ, जर तुम्ही मुंबई बेळगाव असा प्रवास करत असाल तर सूट फक्त महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत वैध असेल. त्यानंतर पूर्ण तिकीट जारी केले जाईल. शहरी वाहतुकीतील महिलांना ही सवलत मिळणार नाही. त्यांना आरक्षणाने प्रवास करायचा असेल तर त्यांना ही सूट लागू होणार नाही. 5 ते 12 वयोगटातील मुलींना 50% सवलत मिळेल, कारण अमृत ज्येष्ठ नागरिक योजना 75 वरील महिलांसाठी सुरू करण्यात आली होती. त्यामुळे त्यांना मोफत प्रवास करण्याची मुभा मिळणार आहे. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही ऑफिशियल वेबसाईट msrtc या वेबसाईटवर जाऊन माहिती कन्फर्म करू शकतात.